चाळीमध्ये ओनरशिपचा घर, ते पण एकदम व्याजबी किमतीमध्ये. मित्रांनो, घराची ॲड तुम्ही बघत आहेत ते चाळीमध्ये आहे. वन रूम किचन आणि वन बी एच के तुम्हाला दोन्ही ऑप्शन्स आहेत. यामध्ये तुम्ही बघू शकतात, सुंदर टाइल्स आहे, पीओपी आहे, डिझायनर पेंट आहे आणि स्पेशस सर्व रूम आहे. वन रूम किचन यामध्ये तुम्हाला नऊ लाखापासून भेटेल आणि वन बी एच के चौदा लाखापासून आहे. वन रूम किचन दोनशे स्क्वेअर फीटचं नऊ लाखाला आणि वन बी एच के तीनशे स्क्वेअरचा चौदा लाखाला. पाणी सुविधा आतमध्ये, टॉयलेट बाथरूम पण आतमध्ये आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे यामध्ये आम्ही तुम्हाला पन्नास टक्के लोन करून देतो. म्हणजे वन रूम किचनसाठी तुम्हाला चार ते पाच लाख रुपये पहिले भरावे लागेल आणि वन बी एच केसाठी सात ते आठ लाख रुपये. बाकीचा आम्ही पन्नास टक्के तुम्हाला लोन करून देतो. हप्ता तुम्हाला प्रत्येक लाखाला अडीच हजारचा बसेल, म्हणजे चार लाखाचा लोन केलं तर दहा हजार हप्ता बसेल फक्त पाच वर्षांसाठी.